हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळची वेळ आहे, पाच वाजलेत आणि चालू आहे तयारी स्वयंपाकाची. तर चुलीवर स्वयंपाक चालू झालेला आहे. तर काल थोडासा रात्री आम्ही आंबोळ्या वगैरे चुलीवर बनवलेला, थोडासा व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यात या व्हिडिओमध्येच तो सुद्धा ॲड करेन, तर तो सुद्धा नक्की पहा. आणि आता स्वयंपाकात सुद्धा चालू आहे. इकडे बघू शकताय चूल वगैरे छान पेटवले आहे आणि इकडे आमच्या बहिणाबाई कुकर लावतात. आता मसाले भात करायचा आहे, त्यासाठीची ती तयारी करून ठेवलेली आहे. आणि आज मस्तपैकी असं बहिणाबाईंनी शेणाने सारवले अंगण.
मस्त पडतो. कुठनं शेण आला या आणला शेण? हा.
सो फ्रेंड्स, आता डाळ शिजली आमटीसाठी आणि आता करते मी मसाले भात. तर आता चुलीवर पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलंय आणि त्याच्यासाठी लागणारं इथं साहित्य घेतलंय. खडे मसाले, पत्रीपाला, आलं लसूण ठेचून घेतलंय. तर बघा फ्रेंड्स, मी इकडे सुट्टीला आल्यापासून ना तर चुलीवरच मी जेवण बनवते. मी तुम्हाला बऱ्याच वेळा आता सांगितलेलं आहे, इकडे आल्यापासूनच्या व्लॉगमध्ये मी चुलीवरच भरपूर वेळा असं सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक बनवते. कारण जे बघा आपण गॅसवर जे जेवण बनवतो त्याची चव आणि चुलीवर बनवलेल्या स्वयंपाकाची चव यात बराचसा साम्य आहे. तर बघा आजकालचा जमाना बदललेला आहे, आता गॅस वगैरे घरोघरी आलेला आहे. तर पटपट गॅसवर आवरतं म्हणून आपण गॅसवर बनवतो, पण खेड्यात अजूनसुद्धा काही जण चुलीवरच स्वयंपाक करतात. तर व्हिडिओ एडिटिंगला वेळ मिळत नव्हता, त्यामुळे हा व्हिडिओ खूप लेट येतोय तुम्हाला. तर मी आता सध्या कोल्हापूरमध्ये आलेली आहे, तर माझ्या आता स्वयंपाकाची वगैरे इथे तयारी चालू आहे, त्यामुळे तुम्हाला मध्ये मध्ये कुकरचा वगैरे आवाज येत राहील, तर थोडंसं समजून घ्या, कारण एडिटिंगला वेळ मिळाला नाही, त्यामुळे मग व्हिडिओ आलेला नाही. तर आता इथून पुढे गावाकडचे व्हिडिओ येतील आणि त्यानंतर मग कोल्हापूरमधला व्हिडिओ येईल. जास्त काही गावाकडे पण मी व्हिडिओ बनवलेले नाहीत, एक दोन तीन अजून एक एक किंवा दोन व्हिडिओ होतील, तर तेवढेच आहेत. तर मी नंदेच्या गावाकडे गेले होते, तर तिथला सुद्धा व्हिडिओ आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर बघा मस्त असा फोडणीचा भात आता फोडणी टाकलेला आहे, चुलीला जाळ पण छान लावला आहे. तर आता मी सहसा आल्यापासून ना पाच सहा दिवस झाले, तर आम्ही सकाळ संध्याकाळ चुलीवरच जेवण करतो. एखादा टाईम सकाळचा गॅसवर असतं, नाहीतर सगळं आम्ही काही चुलीवरच. चुलीवरची जी चव आहे ती कशातच चव नाही, एकदम मस्त असं आणि पोट भरून जेवण असं होतं. तर मला तर खूप आवडतं. तर इकडे मी आल्यानंतर जास्त करून चुलीवरच स्वयंपाक बनवते. तर बघा आता चालू आहे, इथं कुकर झाला, आता आमटी पण फोडणी टाकायची आहे. तर त्यासाठी आता बसल्या बसल्या लसूण वगैरे सगळं सोलून घेतो. इकडे आहे आमची डॉली. डॉली डॉली तिथं चाललंय. तर अथर्व पण बाहेर खेळतोय खोलीमध्ये. तर मी आता अशी इथं बसलेले आहे जाळ लावत.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. सो फ्रेंड्स, आता वाजलेत सहा. इथे मसाले भात रेडी झालेला आहे आपला, बघू शकताय. आणि आमटी पण डाळीची फोडणी टाकली आहे. तर इथं तेजू आता मला लाकडं वगैरे तिथली काढून देते. तर आता भाजी फोडणी टाकणार आहे. तर स्वयंपाक होईलच आता थोड्या वेळात. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर रात्रीची वेळ आहे आणि आज आम्ही बनवत आहोत दीदीच्या इथे चुलीवरच्या आंबोळ्या. तर दीदी बनवते, मी काय नाही. तर चला बघूया कशा पद्धतीने काय बनवते.
इकडं.
तर बघू शकता परड्यामध्ये चूल मांडले आणि बिडाच्या तव्यावर छान असं तेल वगैरे लावून घेते कांद्याने. आणि इथं तांदूळ भिजत घातलं होतं, तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कांदा टोमॅटो वगैरे घातलेला आहे. तर खूप छान चवीला सुद्धा झालेले आहेत. आता अथर्वने सुद्धा खाऊन बघितलं, तर बघू शकताय इकडे या दोघी पण खातायत. कसं झालंय?
चांगलं.
छान.
आणि माझं.
तर या तुम्ही सुद्धा खायला. तर इथेच व्हिडिओचा मी एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.